नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. संभाजीनगर महानगरपालिका भरतीबद्दल एक मोठं अपडेट आलेलं आहे आणि या अपडेट अनुसार 227 जी रिक्त पदं आहे महानगरपालिकामध्ये तर ती भरल्या जाणार आहे. आता नेमकं या संदर्भामध्ये जाहिरात काय आहे आणि ही जाहिरात नेमकी येणार कधी आहे हे सगळं डिटेल आपण या आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आता ही एक पेपरला आलेली बातमी आहे आणि या बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे बघा की छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी रिक्त असलेल्या 283 पैकी 227 जागांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुकी आलेल्या आहेत. वार्ड रचना संरचना याबद्दल पेपरमध्ये माहिती आलेली आहे की वार्डांची संरचना जी आहे, त्यांचा प्रभाग जे आहे तर ते व्यवस्थित करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आता आपल्याला ज्या निवडणुका आहेत तर त्यापूर्वी प्रभाग व्यवस्थित करता यावे, त्याच्या अगोदर ही जाहिरात येणार आहे. म्हणजे 283 ही जी रिक्त पदं आहेत ना, तर या त्यापैकी 227 जागांची भरती प्रक्रिया जी आहे तर ते महानगरपालिकेची होणार आहे. त्यासाठी प्रशासनीय स्तरावर हालचालींना वेग आला असून 12 पैकी 6 पदांच्या बिंदू नामावलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिलेली आहे. म्हणजे 12 पैकी जी 6 पदं आहेत तर ही काय आहेत की त्याच्या बिंदू नामावलीला आयुक्तांनी काय केलेली आहे, मंजुरी दिलेली आहे की बाबा या 12 पैकी 6 जे पदं आहेत तर ते भरू शकता. उर्वरित 6 पदासाठी येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे झालंच तर आता या 227 जागांमध्ये आणखी सुद्धा पदसंख्या वाढण्याची शक्यता आहे. आता त्यामुळे प्रशासनाने IBPS या सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव दिला आहे. या ज्या परीक्षा होणार आहे तर या IBPS मार्फत होणार आहे. ठीक आहे. शासनाने महानगरपालिकेसाठी मंजूर केलेल्या आकृतीबंध आणि सेवा भरती नियमानुसार मंजूर पदाची संख्या 5202 एवढी झाली आहे. आता संभाजीनगरला जी महानगरपालिका आहे तर त्यामध्ये एकूण 5202 एवढी काय झालेली आहे, पद मंजूर झालेली आहे. त्यापैकी सुमारे 2600 कर्मचारी सध्या कार्यरत आहे. म्हणजे आणखी 2600 पदं जे आहेत तर ती संभाजीनगर महापालिकेमध्ये काय आहे तर रिक्त आहे. त्यापैकी गेल्या वर्षी 124 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. आता 2600 पदं सध्या चालू आहेत, म्हणजे 2600 माणसं जे ते काम करतात. त्यामध्ये आणखी 124 जागा ज्या आहेत ना तर त्या मागच्या वर्षी जी भरती झाली होती त्यातून भरल्या आल्या होता. तर यापैकी 118 पात्र उमेदवारांना सेवेत रुजू केलेलं आहे. म्हणजे वरचे जे हे 18, 19, 20 यांचा 6 जे पद जे आहेत किंवा 6 जे लोक कर्मचारी आहेत तर त्यांना आणखी एक कामावर घेतलेलं नाही, तो देखील एक मुद्दा आहे. आता या भरतीतील उर्वरित जागा नव्याने विविध 12 पदांच्या 283 जागांसाठी महापालिका निवडणुकीपूर्वीच भरती प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासनाने केलेली आहे. म्हणजे आता ह्या ज्या निवडणुकी येणार आहे, निवडणुकी आल्या म्हणजे त्या अगोदर 45 दिवसा अगोदर काय होतं, आचारसंहिता लागते आणि आचारसंहितेमध्ये शासनाला निवडणुकीवरती जास्त फोकस करावा लागतो. या ज्या परीक्षा वगैरे ज्या आहेत तर यावरती तेवढा फोकस येत नाही किंवा नवीन GR काढता येत नाही. ठीक आहे, मतदान मॅनिप्युलेट करता येईल असे निर्णय जे आहेत तर त्या सत्ताधारी पक्षाला करता येत नाही, म्हणून याची अंमलबजावणी जी आहे तर ती त्या अगोदरच होणार आहेत. सप्टेंबरमध्ये काय होणार आहे की मला वाटतं निवडणूक होईल, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होईल. त्या अगोदर 30-35 दिवस किंवा 45 दिवसांनी काय होतं की आचारसंहिता लागते, म्हणून त्या आचारसंहितेच्या अगोदरच याची जाहिरात निघणार आहे. म्हणजे ऑगस्टमध्ये म्हणा किंवा जुलैच्या शेवटच्या हप्त्यामध्ये कदाचित त्याची जाहिरात येऊ शकते. जाहिरात येणार नंतर मग तिथून पुढे फॉर्म भरण्यासाठी कमीत कमी 15 दिवस, 21 दिवस किंवा 1 महिना देऊ शकते आणि त्यानंतर मग 45-50 दिवसानंतर काय होईल की ही जी परीक्षा आहे तर ती होणार आहे. आता एकदा Notification आल्यानंतर परत आचारसंहिता जरी लागली तरी प्रशासनाच्या मार्गाने नाही, पण IBPS जे आहे तर ती त्यांची त्यांची प्रोसेस चालू ठेवतं. आता यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की लिपिकांच्या 50 जागांची अडचण आहे. आता लाड समितीमध्ये 28 जणांनी लिपिक पदोन्नती देण्यात आली होती. म्हणजे मागच्या वेळेस काय झालं की 28 जणांना लिपिक पदावरती काय केलं होतं, प्रमोशन झालं होतं, पण त्यांना काय केलं, पद्मावत करण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांचं काय डिमोशन करण्यात आलेलं आहे आणि ते कुठे गेले मग कोर्टात गेले. मग कोर्टात न्यायालयाने धाव घेतली, त्यामुळे याचिकेचा निकाल लागेपर्यंत लिपिक संवर्गातील 50 रिक्त जागा या भरती प्रक्रियेतून वगळण्यात आलेल्या आहे. म्हणजे भरती प्रक्रियेतून लिपिक जे आहे हे जे पद आहे तर ते सध्या वगळण्यात आलेले आहे. हे फक्त संभाजीनगर महानगरपालिकेचं आहे, कारण कोर्टात केस चालू आहे. नाव आता प्रथम ठीक आहे, आणि ही जी पदं जी आहे तर ती पदं कोणकोणती येणार आहे ते बघा. रोखपाल जे आहे तर ती 12 येणार आहे, प्रत्येक विभागामध्ये एक एक रोखपाल असणार आहे. म्हणजे खर्च किती झाला किती नाही याच्यासाठी. उद्यान सहाय्यक असणार आहे, अनुरेखक असणार आहे, चालक यंत्रचालकाचे 17 पद आहे, रोखपालची 12 आहे, उद्यान सहाय्यकाची 9 पद आहे, अनुरेखची 9 आहे, सहाय्यक सुरक्षा अधिकारी 1 आहे, उप अग्निशमन केंद्र अधिकारी 4 पद आहे. आणि मंजुरीसाठी आणखी पाठवलेले कुठले कुठले पद आहेत बा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंगचे पोरं, परत एकदा खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. स्थापत्य अभियांत्रिकी हे जे पद आहे डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यासाठी आहे. स्वच्छता निरीक्षक जे पद तुम्ही आतापर्यंत म्हणत होते बरेचसे विद्यार्थी की सर स्वच्छता निरीक्षक हे MPSC कडे जाईल, MPSC कडे जाईल, हे सरळ सेवेकडे आहे. मी पहिल्यापासून सांगत आलो की 3 जे पद आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना डाऊट येतात, स्वच्छता निरीक्षक, कर निर्धारण अधिकारी आणि तलाठी, या 3 पदापैकी मी नेहमी म्हणत आलेलो आहे की स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे, SI हे जे पद आहे हे TCS आणि IBPS कडेच असणार आहे. तर हे देखील आपल्याला दिसलं. यांच्या 12 जागा आहेत, अग्निशामकच्या 100 जागा आहेत आणि पशुधन पर्यवेक्षक 7 जागा आहे. शहरातील जी मोकाट जनावर वगैरे असतात तर त्यांचं व्यवस्थित पालनपोषण व्हावं म्हणून पशुधन पर्यवेक्षक इथं देखील लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. सदरील जाहिरातीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Bye.